नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की आता मित्रांनो, हा जो काही अर्णव शिर्के असतो याच्या स्वभावामध्ये खूप मोठा बदल होताने आपल्यासमोर लवकरच मालिकेमध्ये खूप मनोरंजक असे ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार तर आहेच, परंतु आता इकडे अर्णव आणि ईश्वरीची लव्ह स्टोरीसुद्धा लवकरच सुरू होणार आहे. कारण ज्यावेळेस आपल्या ह्या ईश्वरीने अर्णवच्या आईची जी काही मशीन आहे ती जेव्हापासून स्टार्ट केलेली असते तेव्हापासून आता अर्णवच्या मनामध्ये ह्या ईश्वरीविषयी ज्या काही फिलिंग्स निर्माण झालेल्या असतात त्यामुळे आता अर्णव आणि ईश्वरी दोघे लवकरच एकमेकांच्या प्रेमामध्ये दोघे लवकरच पडणार असतात. नेमका आता ह्या दोघांची लव्ह स्टोरी कशा प्रकारे सुरू होणार हे सर्व बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, ज्यावेळेस इकडे ही ईश्वरी आपली या आजीने इकडे ह्या अर्णवच्या घरी बोलावून घेतलेली असते तेव्हा मात्र ह्या आजीने ईश्वरीला छान अशा सोन्याच्या बांगड्या गिफ्ट केलेल्या असतात. परंतु आता ईश्वरी त्या बांगड्या घ्यायला नकार देत असते. तेव्हा आता आजी बोलतात की अगं ईश्वरी, तू असं काय करतेस? तेव्हा आजी आता जेव्हा ईश्वरीला असं बोलते तेव्हा ईश्वरी बोलते की आजी, अहो मला माहीत आहे तुम्हाला सरांनीच ह्या बांगड्या देण्यासाठी सांगितलेल्या आहे, परंतु मी जी काही मशीन स्टार्ट केली होती त्या पाठीमागे माझा कुठलाच हेतू नव्हता. मी एक थोडासा प्रयत्न केला आणि ती मशीन स्टार्ट झाली, त्यासाठी मी दुसरे कुठलेही कष्ट घेतले नाही, असं पण ही ईश्वरी आजीला जेव्हा सांगत असते तेव्हा मात्र तिथे आपली ही अंजली ताईसुद्धा असते. आता अंजली बोलते की अगं ईश्वरी, तू असं काय करतेस? अगं खरोखर आम्ही अगदी मनापासून तुला ह्या बांगड्या देतो, बाकी आमचा काही हेतू नाही आहे. त्यावेळेस आता इकडे ईश्वरी त्या बांगड्या घ्यायला तयार होते आणि त्या बांगड्या घेते. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की तेवढ्यामध्ये मामी तिथे येतात. मामीला खूप राग येत असतो, कारण घरामध्ये ज्या काही बांगड्या असतात त्या आजीबाईने ह्या ईश्वरीला दिल्यामुळे इकडे ही मामी खूपच नाराज झालेली असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की तेवढ्यात तिथे अर्णव येतो. अर्णव ईश्वरीला बोलतो की काय ईश्वरी देसाई, तू इथे कशी? आता ही आजी जी असते आजी बोलते की अरे मीच तिला बोलवलं होतं. त्यानंतर आता इकडे ही ईश्वरी जेव्हा या अर्णवच्या घरातून घरी जाण्यासाठी निघते तेव्हा मात्र आजी बोलतात की अगं ईश्वरी, अर्णवला जायचं आहे ना ऑफिसला, मग तू जा ना त्याच्याबरोबर. त्यानंतर आता ईश्वरी काही या अर्णवच्या गाडीमध्ये जायला तयार नसते, परंतु आता इकडे हा अर्णव जो असतो तो ईश्वरीला बोलतो की चल ना मग, काही प्रॉब्लेम आहे तुला माझ्या गाडीमध्ये यायला. आता इकडे ही ईश्वरी या अर्णवच्या गाडीमध्ये जात असते, परंतु आता इकडे ह्या ईश्वरीला एकदा अर्णवच्या गाडीमध्ये बसल्यामुळे जो ॲक्सिडेंट घडलेला असतो त्याचं सर्व सत्य समोर येत असतं. त्यामुळे ईश्वरी काय एवढी जायला तयार नसते, परंतु आता अर्णवच्या खूप आग्रहामुळे ईश्वरी अर्णवच्या गाडीमध्ये बसत असते. दुसरीकडे आता अर्णव जेव्हा ह्या ईश्वरीला तो सीट बेल्ट लावत असतो तेव्हा मात्र दोघे खूप एकमेकांच्या जवळ आलेले असतात. दुसरीकडे आता अर्णव ह्या ईश्वरीला सीट बेल्ट लावतो आणि दोघेही गाडीमधून जात असतात. तेव्हा ईश्वरी ही अर्णवचा विचार करत असते आणि बोलते की खरोखर हा माणूस किती रागीट होता, परंतु ह्या माणसांच्या स्वभावामध्ये असा कसा बदल झाला बरं, असा प्रश्न आता ह्या ईश्वरीला पडलेला असतो आणि ईश्वरी एकटीच तो विचार करत असते. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की जेव्हा आता ईश्वरी ह्या अर्णवचा विचार करत असते तेव्हा मात्र अर्णव हा गाडी चालवत असतो. इकडे ईश्वरी ही अर्णवला बोलते की सर, खरोखर तुम्ही अगोदर कसे वागत होते आणि आता किती मस्त वागताय, असं पण इकडे ईश्वरी आता ह्या अर्णवला बोलत असते. तेव्हा आता अर्णव ह्या ईश्वरीकडे बघत असतो. त्यानंतर मित्रांनो आता जेव्हा ही ईश्वरी ऑफिसमध्ये येते आणि अर्णव ह्या ईश्वरीला जे काही आपलं काम असतं ते फाईल्स डिटेल्स देण्यासाठी सांगतो आणि ईश्वरी आता त्या डिटेल्स काढत असते. तेवढ्यामध्ये आता अर्णव ह्या ईश्वरीकडेच बघत तिचा विचार करत असतो आणि हे सर्व बघून आता अर्णवला ह्या ईश्वरीविषयी खूप कीव निर्माण झालेली असते आणि खरोखर ही मुलगी किती चांगली आहे, आपण हिचा आत्तापर्यंत खूप रागराग केला तरीसुद्धा ही मुलगी खूप चांगली आपल्याशी नेहमी वागते असं ह्या अर्णवच्या मनाला वाटत असतं. दुसरीकडे असं बघायला मिळतं की जेव्हा हा अर्णव आणि ईश्वरी दोघे ऑफिसमध्ये असतात तेव्हा मात्र तिथे ही लावण्य जी असते, लावण्य ही त्यांना बघते आणि लावण्य ही विचार करू लागते की या दोघांची तर जवळीक इतकी काही वाढलेली आहे की ते सांगताच येत नाही, मला तर आता सहनच होत नाही इतकी ह्या दोघांची जवळीक वाढलेली आहे. असं पण इकडे ही लावण्य जी असते ती आपल्या जवळच्या मुलीवरच सर्व काही राग काढत असते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ज्यावेळेस अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो की तुझं जे माझ्याकडे लॉकेट आहे ते लॉकेट मी तुला देतो आणि त्याच्यावर जेवढे काही पैसे होते ते सुद्धा मी तुला माफ करतो, परंतु मला अजून एक म्हणायचं की तू हे मी जे लॉकेट तुला देणार आहे ते लॉकेट सोडून तू कुठेही जायचं नाही, चालेल ना? असं जेव्हा आता अर्णव या ईश्वरीला सांगत असतो तेव्हा मात्र ईश्वरी आता अर्णवचा खूप विचार करत असते, कारण या अर्णवच्या मनामध्ये ज्या काही आपल्या ईश्वरीविषयीच्या फिलिंग आहे त्या सर्व आपल्या ह्या ईश्वरीला दिसत असतात आणि ईश्वरीला आता अर्णवविषयी प्रेम वाटत असते. त्यामुळे खरोखर किती जरी रागराग केला तरी पण हा माणूस आपल्या बाजूने जो काही विचार करतो याचं मला आता खूप नवल वाटतंय. मी तर ह्या माणसाच्या प्रेमात नाही पडले ना असा प्रश्नसुद्धा ईश्वरीला पडलेला असतो. आणि खरोखर मित्रांनो आता ईश्वरी ह्या अर्णवच्या प्रेमामध्ये पडलेलीच असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता जेव्हा इकडे आजीबाई आणि अंजली घरात असतात, दोघी पण ह्या ईश्वरीचा खूप विचार करत असतात, कारण आता अर्णवच्या मनामध्ये जे ईश्वरीविषयी प्रेम निर्माण झालेलं आहे हे ह्या आजीबाईंना आणि ह्या अंजलीला दिसत असतं. त्यामुळे आता अंजली ही खूपच ह्या आजीवर खूपच खुश असते आणि त्याच वेळेस आता इकडे अंजली आणि ही आजी बोलतात की लवकरच आता ह्या मुलीला आपण आपल्या घरामध्ये नाचून म्हणून आणूयात, कारण खरोखर मुलगी खूप चांगली आहे असं पण इकडे ह्या आजीबाई ज्या असतात त्या बोलत असतात. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की इकडे अर्णवने आता ईश्वरीकडून वचन घेतलेलं असतं की मला सोडून कुठेही जायचं नाही आहे, कारण मी तुला जे लॉकेट पुन्हा करणार आहे ते लॉकेट घेऊन तू अजिबात कुठे जायचं नाही असं पण आता ही अंजली आणि ईश्वरी दोघे जेव्हा बोलत असतात तेव्हा लावण्या मात्र तिथे असते आणि लावण्याचं हे सर्व ऐकून खूप जळफळाट होत असतो. त्यानंतर मित्रांनो, आता इकडे जेव्हा अर्णव आणि ईश्वरी दोघे जेव्हा बोलत असतात तेव्हा मात्र ह्या लावण्याचा जो काही जळफळाट होत असतो, कारण आता लावण्याच्या मनामध्ये विचार सुरू असतात की खरोखर हा AIR जो आहे तो ह्या मुलीच्या खूपच जवळ चाललेला आहे आणि हा मला आता लांब करायला मागे पुढे बघणार नाही, त्यामुळे मला आता खूप टेन्शन आलेलं आहे, असं पण इकडे लावण्य आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर मित्रांनो, पुढे असं बघायला मिळतं की आता तर इकडे अर्णव आणि ईश्वरी लवकरच दोघे एकमेकांच्या प्रेमात पडणार असतात आणि आता हा अर्णव लवकरच ईश्वरीला I love you म्हणत प्रपोजसुद्धा करणार असतो, कारण खूप दिवसांपासून जे काही या अंजली आणि ह्या ईश्वरीची जी काही इच्छा आहे ती लवकरच आता पूर्ण होणार असते. इकडे आजीबाईसुद्धा तितक्याच खुश असतात. नेमकं आता मित्रांनो पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.